पळून जाणार आहे तुमचा नवरा एखाद्या बाई संग?
अरे झाकण झुल्या, दारू पितो मावा नवरा, म्हणून त्याच्यावर ध्यान ठेवणे मला.
मावशी, वाऱ्याला पळून जाणाऱ्या पोरीला आणि दारू पिणाऱ्या माणसाला आज लोक कोणी रोखू नाही शकलं, तुम्ही काय रोखणार आहे?
रोखू नाही शकत, पण दारू पिणाऱ्यावर मारू तर शकते ना.
मावशी, पण नवऱ्याला मारणं तर पाप आहे ना.
माणसानं आयुष्यात पाप बी केलं पाहिजे. जास्त पुण्य केलं तर जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला होऊन जातं मग माणसाचं.
नाही येत मग मावशी?
नाही रे भाऊ, जमतच नाही मग.
चाल रे भाऊ श्याम्या, पुलट घर घेऊ. मावशी, चालता का कापूस चाले? तू चाल माझ्या वावरात, 20 रुपये किलो कापूस देतो मी तुला, 40 देते. मावशी, कधी तर कामी पडा जा. तो माझ्या भरोशावर लावेल का सरकी? मावशी, 2 दिवस चाला फक्त.
अरे भाऊ, मी बेमार आहे.
वर जाता काय लवकरच? अरे खेकड्या, तू मर ना, मला काय मारतो? तसं बी धरतीवर वज आहे तू. आमचं काम नसतं गुतेल ना, तर असा अपमान केला असता तुमचा. अरे जाड्या, तो पैदा होऊन तो माझ्या बापाचा अपमान केला. नाही येत का मग मावशी? नाही रे भाऊ, दुसरे भेटन तर पाय कोणी. कितीक बाया भेटल्या? एक बी नी. तुम्ही तर लय गप्पा आणा जाय, तासा परत बाया उभ्या करीन आणि काय झालं मग? दुसऱ्याच्या वावरात चालल्या त्या. मला काही सांगू नका, बाया पा आणि तर मी कापूस येसत नाही. आता भेटवाले काय करू, उसळ द्यायला? मग तुम्ही चला कापूस चाल आणि शामू भाऊजील बी घ्या. मी कधी जिंदगीत कापूस येचल नाही, मग हे सुन पहा ना. श्याम्या, चालतो कर 2 दिवस. ए भो, आमच्या घरचा मरणाचा कापूस पडेल याचा. भावा, तू एवढं नाही करू शकत माझ्यासाठी? बर येतो, फक्त 2 दिवस बर का? हा, 2च दिवस ये. कधी होईल ह्यो कापूस? यासला तवा होईन, नुसते गळे काढ्यान थोडी होणार आहे. इतका कापूस जखमारा लावला का? माल तर लावणंच पडेल ना शेतात, ढेकळे शिजून खाशीन का? मला नोकरीवाले मागणी आलते, पण माझ्या बापाला काय आवडते का नू कापसावाले? वाचले ते नोकरीवाले, मीच फसलो. पुढच्या वर्षी कापूस नाही लावायचा, मग काय लावायचं? गांजा? कापूस चल बाया भेटते का? मला 2-3 लग्न करू दे, मग पाय किती बाया येते आपल्या घरात. मग मी बी 2-4 नवरे करते आणि आणते कापूस चाल. मी काय म्हणतो, तोंड कमी चालवा, हात जास्त चालवा, तवा होईन कापूस न. पा शामू भाऊजी किती समजदार आहे. मला शामू भाऊजी संगच लग्न करायला पुरत होतं, आज बी काही बिघडलं नाही. तू मग मित्र आहे का माझ्या बायकोचा सावतर नवरा आहे? मजा करतो तुम्ही चांगला, मजाक मध्ये डाव साधतो तू. तुम्ही काही करा, पण कापूस शेताला बाया आणा. कुठून आणू मी बाया? पैदा करू का? बाया येत नाही तर मी कापूसच येत नाही. तुला तर नुसतं कारण पाहिजे काम करा जीवार आलं तर. हा आला मला जीवार. एक माणूस आणि एक बाई आहे माझ्याकडे, चालन का? कोणी चालतं आणा फक्त. दोन रिकाम चोट आहे माझ्याकडे, त्याले फोन लावतो. लावा, कोणते रिकाम चोट येत? कुठे गेला सासऱ्याचा नंबर?
Ring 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 ring. नीट दाबा जरा पाय.
पाय नी, तो गळा दाबा वाटू मले.
स्वप्न चांगले पाहता तुम्ही दिवसा.
अरे जवळ बाचा फोन.
काय झालं, पोरीला मारलं?